बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you.
सामाजिक व राजकीय क्षेत्रात सतत काम करणारे तसेच गोरगरिबांना वेळोवेळी मदत करणारे व दवाखान्यातील प्रश्न असो किंवा अंबाजोगाई क्षेत्रातील कोणतेही प्रश्न असो, वेळोवेळी मदतीला धावून येणारे असे धडाडीचे संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष सिद्धराम यादव यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त राजकीय क्षेत्रातील असो किंवा सामाजिक क्षेत्रातील असो, इतर सर्वांनीही भरभरून शुभेच्छाचा वर्षाव केलेला आहे आणि डिजिटल मीडियामधून पण त्यांना शुभेच्छाचा वर्षाव भरपूर झालेला आहे आणि इतर सामाजिक किंवा राजकीय पक्षातील बरेच नेते किंवा पदाधिकारी येऊन त्यांचा शुभेच्छा दिलेल्या आहेत. पाहूयात त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना त्यांचं संकल्पना काय आहे.
सर्वप्रथम मी आमचे संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष असतील, आमचे मिसाळमामा असतील, यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि जी जी आज दिवसातून ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत, माझा मित्रपरिवार असेल, सोशल मीडियावर असेल, सर्वप्रथम मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि इथून पुढे आज आम्ही असा संकल्प केलेला आहे की संभाजी ब्रिगेड ही नाव कानाकोपऱ्यात तालुका अध्यक्ष यानं न्यायचं काम करीन जोमानं. आणि जिथं जिथं आता हे लागणार, समजा इलेक्शन लागणार आहे, इथं जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगर परिषद असेल, ह्याच्यातून आम्ही कमीत कमी, आज माझा संकल्प आहे असा की आज कमीत कमी 5 तरी नगरसेवक किंवा एक जिल्हा परिषद अध्यक्ष असे <clears throat> निवडून आणायचे आम्ही प्रयत्न करू. आणि जिथं जिथं कुणाची काही अडचणी असतील, समजा गोरगरीब असतील, कुणी हे असतील, त्यांनी आमच्या संभाजी ब्रिगेड कधी संपर्क साधावा. आमचे दरवाजे त्यांना कधी ऑटो टाईम ओपनच आहे इथं आणि आम्ही त्यांना तत्पुरती जेवढी आमच्याकडून मदत होईल तेवढे करायचे प्रयत्न करू. धन्यवाद. सगळ्यात पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो.
संभाजी ब्रिगेडने ग्रामीण असो किंवा शहरी भाग असो, तुम्ही पहिल्यांदाच निवडणुकीमध्ये उतरण्याचा प्रयत्न केला, हे कोणत्या जीवावर?
सर्वप्रथम आम्हाला प्रदेशाध्यक्ष मनोजदादा आखरे यांच्याशी वारंवार आमची मिटिंग झाली आहे की त्यांच्या अशा आधीच आहेत की स्वबळावर जेवढं होईल तेवढं तुम्ही स्वबळावर लढा. जिथं युती नाही होणार तिथं काही करण्याची गरज नाही आहे. तुम्ही जितके ग्रामीण असन, शहरी असन, तुमचे 1 येऊ द्या, तुमचे 2 येऊ द्या, 4 येऊ द्या, काय त्यांचा असा आदेश आहे की तुम्ही स्वबळावर निवडणूक इलेक्शन लढू आणि जितक्या जागा आणता येतील तेवढ्या आपल्या काबीत करू, असं त्यांचं हे आलेलं आहे, आम्हाला आदेश आलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही स्वबळावर निवडणूक इलेक्शन लढवायचं ठरलेलं आहे.
संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष ठोंबरे सर, मला हा प्रश्न विचारायचा आहे आपल्याला. तुम्ही यादव साहेबाच्या बर्थडे निमित्त इथं आलात त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, तर यांनी जो निवडणुकीदरम्यान उतरण्याचा प्रयत्न तुम्ही सांगितलेला आहे, संकल्पना ही कितपत योग्य आहे?
राष्ट्रमाता जिजाऊसाहेब अभिवादन करून या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय सिद्धभाऊ यादव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. या ठिकाणी माझ्यासोबत आलेले शेतकरी संघटने जिल्हाध्यक्ष आदरणीय अनुजजी काशीद, जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय परमेश्वर मिसाळ, महिला आघाडीचे अध्यक्ष अश्विनताई यादव, त्याचबरोबर आमचे सर्व परिवार या ठिकाणी आलेले आहे, पण बाहेर थांबले आहेत. तर या ठिकाणी आमचा असा संकल्प आहे की आता सिद्धभाऊ म्हणले की आम्हाला यश घ्यायचं निवडणुकीमध्ये, तर कारण की महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये संभाजी ब्रिगेडचा असा एक अहवाल आहे की रॉ संघटनेचा की जातीवादी दंगली या ब्रिगेडने बंद केल्या आहेत. महापुरुषांचा खरा इतिहास असेल, सर्व मनोजांचे कावले आहेत त्यांचं मिठाचं काम असेल, त्या माध्यमातून आम्ही प्रत्येक घरी पोहोचलो असतो. जरी संख्येने जरी आम्ही कमी असलो, विचाराने फार आम्ही मोठे आहोत, हे सिद्ध आम्ही वारंवार केलेले आहे. 2016 साली आम्ही ब्रिगेडचे राष्ट्रीय पक्ष आम्ही निर्माण केला. नंतरच्या काळामध्ये आताच गेल्या 6 महिन्यापासून आदरणीय आमचे नेते जुने रवींद्रदादा गायकवाड असतील, आदरणीय सौरदादा असतील, सगळ्यांचे असं ठरलं की आमचं आता की निवडणूक लढायचं आम्हाला त्या ठिकाणी. आणि येणाऱ्या काळामध्ये 12 तारखेनंतर आमचे पुनर्विचार होणार आहे. त्या ठिकाणी आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही लढू आणि कमीत कमी आमचे तालुकाध्यक्ष म्हणले की 5 नगरसेवक निवडून येतील. तर माझं असं मत आहे की तालुकाध्यक्षाच्या 5 नगरसेवकाच्या ताकदीने आम्ही त्या ठिकाणी लढू, काही पण करू, आम्ही पण त्या ठिकाणी जिंकून येऊ. धन्यवाद.
सर, यादव साहेबाच्या वाढदिवसानिमित्त आपण इथे हजर आहात, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष असून तुम्हाला काय वाटतं?
आज श्रीरामजी यादव साहेब संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष, त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि चळवळीतल्या ज्यांना काही चळवळीमध्ये आपलं आयुष्य पणाला लावलं अशा माणसांना उदंड आयुष्य लाभो, चळवळीत त्यांना भरभरून यश येवो, ही त्यांच्या एक वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो.